नमस्कार, Tasty Bite Recipe या चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. आज आपण गॅसवरती कढई किंवा पातेल्यामध्ये परफेक्ट चॉकलेट स्पॉन्ज केक कसा बनवायचा हे भरपूर टिप्ससह पाहणार आहोत. तसंच या स्पॉन्जपासून आपण 10 पेक्षा जास्त केक फ्लेवर कसे बनवायचे हेही पाहणार आहोत. चला तर आपण केक बनवायला सुरुवात करूया. यासाठी इथं मी गॅसवरती एक पातेलं ठेवलेलं आहे. त्यामध्ये एक स्टँड किंवा तुम्ही इथं वाटी ठेवून त्यावरती झाकण ठेवून आपण मीडियम गॅसवरती हे पातेलं प्रीहीट करून घेणार आहे. केक बनवताना आपल्याला ज्या भांड्यामध्ये केक बनवणार आहे ते प्रीहीट करून घेणं खूप गरजेचं आहे. आता आपण केक बॅटर बनवायला सुरुवात करूया. यासाठी इथे मी एका पातेल्यामध्ये 200 ग्रॅम चॉकलेट प्रीमिक्स घेतलेला आहे. हे इनहान्स या कंपनीचं चॉकलेट प्रीमिक्स आहे. तुम्ही तुमच्याकडे ज्या कंपनीचं प्रीमिक्स मिळत असेल त्या कंपनीचं प्रीमिक्स वापरू शकता. आता यामध्ये मी 2 टीस्पून तेल घालणार आहे. अर्धा किलो केकसाठी 2 टीस्पून तेल बरोबर आहे. जर तेलाचं प्रमाण केकमध्ये जास्त झालं तर केक वरून चिकट होतो. यासाठी आपल्याला अर्धा किलो केकसाठी 2 टीस्पूनच तेल वापरायचं आहे. आणि 200 ग्रॅम प्रीमिक्समध्ये अर्धा किलो केक अगदी परफेक्ट होतो. यामध्ये नंतर मी पाणी घालून व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे. पाण्याचं इथं मी परफेक्ट प्रमाण सांगितलेलं नाही, कारण प्रीमिक्सच्या कंपनीनुसार पाणी कमी जास्त लागू शकतं. या नुसार आपल्याला गरजेनुसारच यामध्ये पाणी घालायचं आहे. बघा, या पद्धतीने थोडं थोडं करूनच पाणी आपल्याला यामध्ये घालून व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता इथं थोडंसं केक बॅटर मला घट्ट वाटत आहे, म्हणून मी आणखीन यामध्ये 2 चमचे पाणी घालून पुन्हा ते मिक्स करून घेणार आहे. बघा, या पद्धतीने अगदी व्यवस्थित असं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि केक बॅटर बनवून घ्यायचं आहे. बघा, अगदी छान असं आता आपल्याला इथं केक बॅटर बनवून तयार झालेला आहे. बघा, या पद्धतीचं आपल्याला केक बॅटर बनवायचं आहे. खूप घट्टही नाही, खूप पातळही नाही. या पद्धतीचं केक बॅटर बनवा, खूप छान असा आपला केक तयार होतो. मी तर 1 ग्लास पाणी घेतलं होतं, त्यामधलं अर्धा ग्लास पाणी मला हे बॅटर बनवण्यासाठी लागलेलं आहे. आता मी इथं पातेल्यामध्ये केक तुम्हाला बेक करून दाखवणार आहे. पातेलं किंवा असा गोल डब्बा किंवा तुम्ही कुकरचा डब्बाही केक बनवण्यासाठी वापरू शकता.
आता यामध्ये मी एक बटर पेपर ठेवलेला आहे. तुम्ही बटर पेपर किंवा कुठलाही प्लेन पेपर वापरू शकता. सगळ्यात अगोदर याला मी तेल लावून घेत आहे. तेल व्यवस्थित असं सगळीकडून लावून घ्यायचं आहे, म्हणजे केक आपला साईडला चिटकत नाही. आणि तेल लावल्यानंतर आपण बऱ्याच वेळा मैदा लावून घेतो, पण मैदा लावल्यावर काय होतं की साईडनं केक बेक झाल्यावर पांढरट दिसतो. यामुळे मी इथं मैदा न लावता फक्त तेल लावून घेतलेलं आहे आणि बटर पेपर ठेवलेला आहे, किंवा तुम्ही कडेलाही बटर पेपर ठेवू शकता. त्यामुळे अगदी व्यवस्थित असा आपला टीनमधून केक बाहेर निघतो, न टीनला चिटकता. आता इथं या पातेल्यामध्ये आपण जे केक बॅटर केलेलं आहे ते घालून घेऊया. बघा या पद्धतीचं आपलं केक बॅटर असायला हवं. आता ते व्यवस्थित असं आपल्याला वरून पसरून घ्यायचं आहे. बघा या पद्धतीने मी व्यवस्थित वरच्या साईडनं प्लेन करून घेत आहे. प्लेन केल्यानंतर आपल्याला ते एक 4-5 वेळा टॅप करून घ्यायचं आहे. टॅप केलं म्हणजे त्यामध्ये असलेले एअर बबल्स निघतात आणि छान असा आपला केक तयार होतो. आता प्रीहीट करायला ठेवलेल्या पातेल्यामध्ये हे तयार केक बॅटरचं पातेलं ठेवून घेऊया. प्रीहीट यासाठी करायचं आहे, ज्यावेळेस आपण केक बॅटर बनवतो त्यावेळेस ते लगेच फुगायला सुरुवात होते. जर आपलं पातेलं जर प्रीहीट केलेलं नसेल आणि ते पातेलं गरम होईपर्यंत त्याची फुगण्याची प्रक्रिया थोडी कमी होते. यामुळे केक बेक करताना ज्या भांड्यामध्ये आपण केक बेक करणार आहे ते प्रीहीट करून घेणं फार गरजेचं आहे, कारण प्रीहीट केलेलं भांडं असलं की लगेच केक आपला फुगायला सुरुवात होते. आता इथं प्रीहीट झालेल्या पातेल्यामध्ये मी केक बॅटरचं पातेलं ठेवून झाकून ठेवून घेतलेलं आहे. तर 25 ते 30 मिनिट मी मीडियम गॅसवरती हे बेक करून घेणार आहे. सर्वात महत्त्वाची टीप म्हणजे केक बेक होतला ठेवल्यानंतर 15 ते 20 मिनिट त्याच्यावरचं अजिबात झाकण काढायचं नाही. काय होतं, बऱ्याच वेळा आपल्याला उत्सुकता असते केक फुगलाय का हे पाहण्याची. जर आपण त्यावरचं झाकण काढून पाहिलं तर त्याचं टेम्परेचर डिस्टर्ब होतं आणि फुगायला लागलेला केक खाली बसतो. यासाठी त्याचं झाकण न काढता आपण 25 ते 30 मिनिट बेक करायला ठेवणार आहेत. आता इथं माझे 30 मिनिट झालेले आहेत. आपण झाकण काढून पाहूया, केक बेक झालेला आहे. कडेनी तर केक सुटलेला आहे, म्हणजे हा केक बेक झालेलाच आहे. तरीही मी तुम्हाला यामध्ये सांगते की चाकू किंवा टूथपिक आपण घालून पाहूया की केक बेक झाला आहे का. इथे मी टूथपिक घालून पाहते, अगदी व्यवस्थित अशी आपली टूथपिक आतमध्ये गेलेली आहे आणि पूर्ण क्लीन अशी आपली टूथपिक इथं निघलेली आहे, म्हणजे आपला हा व्यवस्थित असा केक बेक झालेला आहे. जर टूथपिक ओली निघाली तर आणखीन त्यावरती झाकण ठेवून आपण 5 मिनिटं मीडियम गॅसवरती बेक करून घ्यायचा आहे. आता हा बेक झालेला केक मी पातेल्यातून बाहेर काढून थंड करून घेणार आहे. बघा हा केक थंड होण्यासाठी ठेवताना त्याच्या केकच्या टीनच्या खाली एक स्टँड किंवा वाटी ठेवून ते थंड व्हायला ठेवायचं आहे. तर हा केक पूर्ण थंड झालेला आहे. याच्या कडा सर्व मी चाकूच्या साहाय्याने सोडवून घेत आहे, म्हणजे व्यवस्थित असा आपला पातेल्यातून केक डिमोल्ट होईल. बघा या पद्धतीने थोडंसं पाठी मागच्या साईडला टॅप करायचं आहे, म्हणजे व्यवस्थित असा केक आपला डिमोल्ट होतो. अगदी छान मऊ असा हलका फुलका केक इथं अगदी मस्त असा बेक झालेला आहे. आता ज्यावरती आपण बटर पेपर लावला होता ते अगदी सहज निघतो. तुम्ही पाहू शकता खूप छान अशी याला जाळी आलेली आहे. अगदी मस्त असा आपला हा केक बेक झालेला आहे. आता मी हा केक एका प्लेटमध्ये ठेवून घेत आहे. तर बऱ्याच वेळा सगळ्यांकडेच केक कट करायचे नाईफ नसतात, तर घरच्या घरी केक कसा कट करायचा हे मी तुम्हाला अगदी सोप्या पद्धतीने दाखवत आहे. आता बघा, प्लेटवरती मी केक ठेवून घेतल्यानंतर दोऱ्याच्या साईडने आपण हा केक कट करणार आहोत. दोरा असा केकच्या साईडला व्यवस्थित गोल लावून घ्यायचा आहे एकसारखा, बघा या पद्धतीने. आणि दोन्ही बोटांमध्ये घट्ट दोरा पकडून वरच्या साईडला हलका हात ठेवून आपल्या साईडला अगदी हलक्या हाताने दोरा खेचायचा आहे. अगदी सहज आपला इथं अगदी गोल गरगरीत केक कट झालेला आहे. हा केक स्पॉन्ज खूप सॉफ्ट असा बेक झालेला आहे. पण समजा बऱ्याच वेळा काय होतं, केक साईडनं जर थोडासा कडक झाला असेल तर तो कसा कट करायचा, कारण कट करताना दोरा बऱ्याच वेळा तुटतो. तर काय करायचं, असं चाकूच्या साहाय्याने केकच्या कडांना थोडंसं गोल मार्किंग करून घ्यायचं. मार्किंग केलेल्या साईडवरती आपण दोरा ठेवून कट करून दाखवते मी तुम्हाला. आता मार्किंग व्यवस्थित असं मी केकला करून घेतलेलं आहे आणि मार्किंग केलेलं जिथं केलं आहे तिथं व्यवस्थित असा गोल आपल्याला दोरा लावून घ्यायचा आहे. आणि केकवरती आपला हलका हात ठेवून दोन्ही बोटामध्ये व्यवस्थित घट्ट दोरा पकडून आपल्या साईडला खेचायचा आहे. तुम्ही पाहू शकता या पद्धतीनेही खूप छान अगदी व्यवस्थित असा आपला गोल केक इथं कट झालेला आहे. आणि केक थंड झाल्यावरच कट करायचा आहे, म्हणजे त्यातले केक क्रम्स आहेत ती जास्त निघत नाहीत. अशा पद्धतीने अगदी छान सॉफ्ट आपला इथं केक बेक होऊन मी तुम्हाला कट करून दाखवला आहे. आता या केक बेकपासून आपण बरेच केकचे फ्लेवर बनवू शकतो, ते तुम्हाला मी सांगते. Chocolate ganache cake, black forest cake, chocolate truffle, chocolate dark chocolate, Dutch chocolate, chocolate overload, KitKat cake, overload cake, pinata cake, Oreo cake, pull me up cake, coffee flavour cake अशा पद्धतीचे अनेक केक बनवू शकतो.